आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपल्या महाराष्ट्राचा जर विचार करायचा तर आपल्या महाराष्ट्रातल्या एकूण 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये उन्हाळी टोमॅटो हे पीक घेतलं जातं. आपलं रोजच्या वापरातलं, रोजच्या जीवनातलं अत्यंत महत्त्वाचं टोमॅटो पीक. आपण बघतोय की जागतिक तापमान हे वाढतं आहे आणि एकूणच हवामानात झपाट्यानं बदल होतोय. अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो हे अत्यंत संवेदनशील पीक आहे. त्याच्यावर लगेच बदलत्या हवामानाचा परिणाम होतो. तर रोगाला हे पीक बळी पडू नये, उन्हाळ्यात भरघोस उत्पादन यावं आणि आपल्याला भरपूर फायदा व्हावा या दृष्टीनं आपण आजच्या कार्यक्रमाचा विषय घेतला आहे उन्हाळी टोमॅटो पिकातील विषाणूजन्य रोगांचं व्यवस्थापन. आणि याविषयी माहिती देण्यासाठी आम्ही आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे Dr. Dattatray Gawade यांना, पीक संरक्षण विषय तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव, पुणे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या कार्यक्रमात खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. सर, टोमॅटो या महत्त्वाच्या पिकाविषयी सुरुवातीला काय सांगाल?
महाराष्ट्रात जर बघितली तर सध्याची स्थिती जी आहे महाराष्ट्रामध्ये उन्हाळी टोमॅटो जो महत्त्वाचा आहे तर तो 4-5 जिल्ह्यामध्ये ह्याची लागवड होती आणि त्या खालोखाल काही भागामध्ये म्हणजे मराठवाड्यातला भागसुद्धा ज्या शेतकरी बंधूकडं पाण्याची व्यवस्था आहे असे शेतकरी हल्ली टोमॅटोसुद्धा लागवड करत आहेत. आणि मेजॉरिटी जे आपले महाराष्ट्रातले 4-5 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पुणे जिल्हा एक अग्रेसर असलेला टोमॅटो उत्पादनामध्ये आहे. त्याच्या खालोखाल सातारा जिल्हा आहे, अहिल्यानगर आहे, नाशिक जिल्हा आहे. तर ह्या जिल्ह्यामध्ये ह्या उन्हाळी टोमॅटोची लागवड चांगल्या पद्धतीने होते. आता मी एक तुम्हाला सांगतो की 2021 पासून टोमॅटोची लागवड ह्या 4-5 जिल्ह्यामध्ये फार कमी झाली ती आणि ते बी ह्या विषाणूजन्य रोगामुळे. जर 2022-23चा जर विचार केला तर 19,000 हेक्टरवर लागवड होती आणि 2023-24ला हीच लागवड जवळपास 55,000 पर्यंत वाढलेली. म्हणजे ह्याच्यामध्ये वाढण्याचं कारणसुद्धा मी आपल्याला सांगणार आहे की एक 2021-22पासून किंवा 19पासून ज्यावेळेस हे टोमॅटोमध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव सुरू झाला विषाणूजन्य रोगांचा, तर तिथून पुढं शेतकरी बंधूंनी उत्पादनात घट येत असल्यामुळे लागवड कमी कमी होत गेल्या. पण ज्यावेळेस शास्त्रज्ञाच्या कृषी विद्यापीठ, त्याचबरोबर ICAR institute ह्यांच्या लक्षात आल्यावर परत कृषी विभाग ह्यांच्यामार्फत त्याच्यावर शेतकरी बंधूंना उपाययोजना कशा करायच्या तर ह्याचं मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्रामार्फत मार्गदर्शन केल्यामुळं शेतकरी बंधूंना टोमॅटो व्हायरस किंवा विषाणूजन्य रोग जे येणार आहेत त्याची त्यांना म्हणजे माहिती दिल्यामुळं ते त्याच्यात अवेअरनेस झाले किंवा ते जागृत झाले आणि मग त्याच्यावर ते लागवडीपासून किंवा रोपापासूनच त्यांनी ते लागवडीचं नियोजन केलेलं आहे.
बरं, आता आपण रोगांचा उल्लेख केला तर टोमॅटो पिकावर येणारे महत्त्वाचे रोग कोणते?
उन्हाळी टोमॅटोमध्ये हे बुरशीजन्य, जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य असे तिन्ही प्रकारच्या रोगाचा कमी जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो. पण त्याच्यामध्ये आपण जे महत्त्वाचं आज बघणार आहोत तो म्हणजे विषाणूजन्य रोग. आणि ह्या टोमॅटो पिकामध्ये आणि ती बी उन्हाळ्याच्या टोमॅटोमध्ये ह्या विषाणूजन्यचा जर प्रादुर्भाव बघितला तर 15 ते 20 विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव ह्या टोमॅटोमध्ये झालेला किंवा नोंदी आपल्याकडे सापडत आहेत त्याच्या.
बरं.
आणि त्याचबरोबर ह्या 15 ते 20 विषाणूपैकी एक 7 ते 8 टोमॅटोचे जे विषाणूजन्य रोग आहेत हे आपल्याला आपल्या टोमॅटोमध्ये उत्पादनामध्ये घटसाठी कारणीभूत असलेले जे आहेत हे महत्त्वाचे रोग आपल्याला विषाणूजन्य त्याच्यावर दिसून येतात.
आता आपण 7 ते 8 महत्त्वाचे विषाणूजन्य रोग म्हणालात तर ते नेमके कोणते आहेत मग?
ज्यावेळेस आम्हाला 2019-20ला हे टोमॅटोमधले विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर त्यावेळेस आम्ही त्या टोमॅटोचे काही आपल्या भागातले म्हणजे पुणे जिल्हा असो, नगर जिल्हा असो किंवा सातारा जिल्हा असो, त्या त्या भागातल्या कृषी विभाग, त्याचबरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी असो किंवा काही तिथले कृषी विज्ञान केंद्र ह्यांच्यामार्फत तिथले सॅम्पल घेऊन बँगलोरचे जी IIHR Bangalore आहे किंवा आपलं पुण्यामध्ये ICRचं रिजनल सेंटर आहे व्हायरस डिटेक्शनचं, तर त्यांच्याकडे हे सॅम्पल पाठवल्याच्या नंतर तिथून ते व्हायरस आपल्याला त्याचं डिटेक्शन करून आलं. तर त्याच्यामध्ये 6 ते 7 व्हायरस आपल्याला डिटेक्ट झालेले. तर त्याच्यातला महत्त्वाचा म्हणजे कुकुंबर मोजॅक व्हायरस हा आपल्याला जवळपास टोमॅटोच्या फळामध्ये, पानामध्ये, फांदीमध्ये ह्या तिन्हीमध्ये सुद्धा सापडलेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर टोमॅटो मोजॅक व्हायरस एक आहे त्याच्यावर, त्याचबरोबर टोमॅटो क्लोरोसिस व्हायरस एक आहे, त्यानंतर ग्राउंडनट बर्ड नॅक्रोसिस व्हायरस आहे, त्याचबरोबर टोमॅटो स्पोटेड विल्ट व्हायरस आहे, त्याचबरोबर जर बघितलं पोटॅटो व्हायरस एक्स आणि पॉटी व्हायरस एक्स अशा प्रकारचे 6 ते 7 व्हायरस आम्हाला त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत.
बरं, आता रोपवाटिकेत सुद्धा विषाणूजन्य रोग नक्कीच येत असतील तर ते नेमके कोणते आहे आणि उपाययोजना त्यावर सांगायच्या झाल्या तर आपण काय सांगाल?
आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर टोमॅटो पीक हे म्हणजे 2 स्टेजमध्ये केल्यासारखं आहे. त्याच्यामध्ये पहिले रोपवाटिका आणि मग नंतर आपल्या मेन शेतामध्ये टोमॅटो लागवड केली जाते. तर पहिलं आपल्याकडचे जे शेतकरी बंधू आहेत हे रोपवाटिका आपली स्वतःची घरीच करायची आणि मग ते तिथलं शेतातलेच रोपं उपटून आपल्या मेन शेतामध्ये लागवड करायचे. पण हल्ली काय झालेलं की जिकडं तिकडं रोपवाटिका तयार झाल्यामुळं हे रोपांचं जे टोमॅटोचे रोप आहेत हे आपले ते रोपवाटिकेत तयार करतात आणि नंतर तिथून शेतकरी बंधू हे त्या रोपवाटिकेतून घेऊन शेतामध्ये लागवड करतात. आता ह्या रोपवाटिकेमध्ये जवळ जर बघितलं तर जे बियाण्यामार्फत येणारे जे विषाणूजन्य रोग आहेत हे सर्व तिथून येऊ शकतात.
त्याचबरोबर त्या भागामध्ये समजा जर एखाद्या जी रोपवाटिका आहे ती जवळपास सर्व भाजीपाल्याचे रोपं तयार करते. मग काय होतं की समजा एका फॅमिलीमधले जे रोपं आहेत ते फॅमिलीमधले एकामेकाचे व्हायरस एकामेकाला ट्रान्सफर होते. मग आता टोमॅटो कसं आहे, सोलॅनेसी फॅमिलीमधलं पीक आहे. मग ह्याच्यामध्ये काकडीचे रोपं केलेले असले, कोणी मिरचीचे केलेले असले, कोणी वांग्याचे केलेले असले किंवा तिथं जर काही तण वगैरे असले तर त्याच्यावरचे सुद्धा त्या व्हेक्टरनी जे विषाणूजन्य रोग आहेत ते त्या रोपवाटिकेत येतात. मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर म्हणजे काही निदर्शनास आलेलं आहे की स्पॉटेड व्हिल्ट व्हायरससुद्धा काही वेळेस तिथून येतो, कुकुंबर मोजॅक व्हायरस येतो, काही वेळेस ग्राउंडनट बर्ड नॅक्रोसिस व्हायरस, त्याचबरोबर टोमॅटो क्लोरोसिस व्हायरस, असे सुद्धा काही व्हायरसेस आपल्याला रोपवाटिकेतसुद्धा डिटेक्ट झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये आपण विचारलं की ह्याच्यात व्यवस्थापन कसं करायचं, कारण की रोपवाटिकेत व्यवस्थापन करण्यासाठी हे आपल्याला बियाण्यापासूनच ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग ज्याही कुठल्या कंपनीचं बियाणं असेल किंवा ICAR इन्स्टिट्यूटचं, विद्यापीठाचं किंवा जे बियाणं ती रोपवाटिका निवडणार आहेत तो रोपवाटिका चालक, तर त्यांना माझं पहिलं एक सजेशन आहे की त्यांनी सर्टिफाय असलेलं सीड ज्या त्या सीझनला लागवड करू शकतो असे व्हरायटी, त्याचबरोबर ते त्या डिशीजसाठी किंवा पेस्टसाठी रेजिस्टन्स असलेले ज्या जिनोटाईप्स आहेत किंवा व्हरायटी आहेत ICAR इन्स्टिट्यूटने किंवा विद्यापीठाने ज्या रिकमेंडेशन दिलेल्या आहेत अशाच व्हरायट्या तिथं निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीज प्रक्रिया, कारण की बियाण्यामध्ये ज्यावेळेस व्हायरस असते तर ते बियाण्याच्या आतमध्ये आणि बियाण्याच्या बाहेर होत अशा दोन्ही पद्धतीने ह्या व्हायरसचा प्रादुर्भाव त्या बियाण्याला होऊ शकतो किंवा बियाण्यात असू शकतो. मग ह्याच्यासाठी बीज प्रक्रिया करून लागवड करणं गरजेचं आहे. म्हणजे जे बियाणं आहे ते बीज प्रक्रिया किंवा व्हायरस इंडेक्सिंग केलेले जे बियाणे आहेत असे ते निवडणं करणं गरजेचं आहे.
आता हे झालं आपल्या रोपवाटिकेतल्या रोगांविषयी आणि त्याच्यावरच्या उपाययोजना. आता टोमॅटो लागवड करत असताना विषाणूजन्य जे रोग आहेत त्याची आपण उपाययोजना काय करावी, त्याची नेमकी काय काळजी घ्यावी व्यवस्थापनामध्ये?
खरं जर बघितलं तर हा एक महत्त्वाचा हे आहे, कारण की जर आपले रोपच हेल्दी किंवा जर सुदृढ रोप असले तर ॲटोमॅटिकली ते रोप आपण ज्यावेळेस शेतामध्ये लागवड करते शेतकरी बंधू तर तिथं त्यांचा प्रादुर्भाव हा आपल्याला कमी झालेला दिसतो. म्हणजे रोपवाटिकेत जर त्या रोपवाटिका चालकाने त्या रोपांची व्यवस्थित जर काळजी घेणं महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये रोपांना कुठलाही व्हायरस येता कामा नये. मग ह्याच्यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, तर तिथून ज्यावेळेस रोपं तयार करतात रोपवाटिका धारक तर त्यावेळेस त्यांनी दोन ज्या डुअरच्या रोपवाटिका आहेत अशाच निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रोपवाटिकेला 40 ते 60 मेचची नायलॉन नेटच ही लावणे गरजेचं आहे. आणि टोमॅटोचे रोपं ज्या रोपवाटिकेत करतात ते, तर तिथं फक्त टोमॅटोचेच रोपं असले पाहिजेत. तिथं दुसऱ्या सॉलेनेसी फॅमिली किंवा दुसरे रोपं हे आपल्याला तिथं करू नाहीत, कारण की त्याच्यावरचा व्हायरससुद्धा ह्या टोमॅटोमध्ये आलेला दिसून येतो. त्याचबरोबर दुसरं, रोपवाटिका ही क्लीन असली पाहिजे. गव्हर्मेंटच्या ऑथेंटिक असलेली किंवा सर्टिफाय असलेलीच रोपवाटिका असली पाहिजे. रोपवाटिका धारकांनी एक दुसरं म्हणजे ज्यावेळेस ते बियाणं निवडतात ते त्या भागामध्ये रिकमेंडेशन असलेलं, म्हणजे कृषी विभाग असो, ICAR असो, ह्यांचं रिकमेंडेशन असलेलं तेच निवडावं. त्याचबरोबर पर्टिक्युलर सीझनसाठी, समजा आता उन्हाळी आपण टोमॅटोचा विचार करत असलो तर उन्हाळ्यामध्ये ज्या विद्यापीठांनी ICARनी व्हरायट्या रिकमेंडेशन केलेल्या आहेत त्याच व्हरायट्या तिथं निवडणं गरजेचं आहे. म्हणून त्यामुळं रोपं हे व्यवस्थितरित्या हेल्दी येते. शेतकरी बंधूंना एक दुसरं सांगणं आहे की रोपवाटिकेतून रोपं ज्यावेळेस निवडतात त्यावेळेस रोपं 20 ते 28 दिवसाचे असलेलेच पाहिजेत. ह्या पिरियडमध्ये असलेले हेल्दी रोपं हे आपल्याला निवडणं गरजेचं आहे. रोपं लागवडी करता वेळेस ह्या रोपांना रोप प्रक्रिया करून लावणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये इमॅडोक्लोपिड जे 18.5%चं आहे ह्याचं द्रावण बनवणे आणि ह्या द्रावणामध्ये त्याचबरोबर त्याच्यामध्ये कार्बनडायझिम प्लस मँकोजेप ही जी बुरशीनाशक आहे हे आणि ह्याच्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं हे रोपं बुडवून नंतर लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं रोपवाटिकेत असलेले जे विषाणूजन्य रोग आहेत हे आपल्याला काही प्रमाणात किंवा जे व्हेक्टर आहेत हे आपल्याला तिथं व्यवस्थापन त्याचं करता येतं.
आमची माती आमची माणसं.
Lights, sound, camera, action.
तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे, वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री 10 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आमची माती आमची.
टोमॅटो पिकावर येणारे महत्त्वाचे रोग आणि ते नेमके ओळखायचे कसे, त्याची काही लक्षणं असतात का की काही बदल दिसतात, तर ते शेतकरी बांधवांनी ओळखायचे कसे?
तसं जर बघितलं तर ज्यावेळेस रोपं आपण लागवड केली जाते तर लागवड केल्याच्या नंतर बऱ्याच आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्याच्या शेतावर फिरत असतो तर त्यावेळेस शेतकरी बंधू म्हणतात की आमच्याकडं काही वेळेस 30व्या दिवशी ह्या म्हणजे विषाणूजन्याचा प्रादुर्भाव झाला, काही वेळेस 45व्या दिवशी, काही वेळेस 65व्या दिवशी. पण माझं एक सर्वांना शेतकरी बंधूंना सांगणं आहे की विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा रोपवाटिकेपासून बी होऊ शकतो किंवा आपण ज्यावेळेस शेतामध्ये लागवड केल्याच्या नंतर कुठल्याही स्टेजला ह्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. फक्त याच्यामध्ये असं आहे की ज्यावेळेस एन्व्हायरमेंट कंडिशन फेवरेबल असती त्यावेळेस ह्या व्हायरसचा प्रादुर्भाव हा वाढत जातो आणि वाढत गेल्याच्या नंतर मग तो आपल्याला त्या पिकावर त्याचे प्रादुर्भाव झालेला सिमटम्स दाखवतो. मग आता मी जे एक 7-8 व्हायरस आपल्याला मी अगोदर जे सांगितले तर त्याच्यामध्ये जवळपास ॲप्रॉक्झिमेटली सर्वांचे लक्षणं हे सारखेच असतात, म्हणजे थोडेफार कुठंतरी चेंजेस आहेत. आता त्याच्यात जर बघितलं तर महत्त्वाचं जर बघितलं तर कुकुंबर मोजॅक व्हायरसमध्ये जर बघितलं तर पाने तुम्हाला वाकडे तिकडे किंवा त्याच्यावर पिवळसर चट्टे पडलेले, बारीक स्पॉट झालेले दिसतात, पानं गुंडाळतात. फळांची जी साईज आहे म्हणजे जी आपली रेग्युलर असते ती तशी तयार होत नाही, बारीक छोटे फळं राहतात, त्याची पूर्ण वाढ होत नाही, झाड खुंट राहतात म्हणजे बारीकच राहतात. त्याचबरोबर झाडांचे जे पानं आहेत त्याच्या शिरामधल्या पिवळ्या पडतात, काही वेळेस येलो होऊन ते सुद्धा वाढत जातात. त्याचबरोबर फांदीसुद्धा, फांदीचं जे म्हणजे डेट वगैरे असतं ते सुद्धा त्या पद्धतीने होतं. काही वेळेस पानं ड्रॉप होते, फुलं आले समजा फुलाच्या स्टेजमध्ये जर आला तर फुलंसुद्धा ड्रॉप होते आणि अशा तऱ्हेने काही वेळेस ते झाडसुद्धा पूर्ण ड्राय होऊन जातं. टोमॅटो स्पॉटेड विल्ट व्हायरस जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला पिवळे पानं झालेले दिसतात किंवा त्याच्यावर पूर्ण असे बारीक बारीक टिपके टिपके दिसतात, पाठीमागच्या साईडने पुढच्या साईडने दिसतात. एक फांदी अगोदर आपल्याला थोडी ड्राय झालेली दिसते आणि हळूहळू पूर्ण झाडसुद्धा ड्रॉप होतं किंवा पूर्ण झाडसुद्धा वाळून जातं. आणि ह्याच्यामुळं उत्पादन जवळपास 80% ह्या विषाणूजन्य रोगाच्या प्रादुर्भावामुळं होऊसुद्धा शकतं, लॉस होतो, म्हणजे 80% उत्पादनामध्ये घट येऊ शकते.
फार मोठा हा 80% म्हणजे अतिशय मोठा आकडा आहे.
हा, म्हणजे जेवढं आपल्याला अपेक्षित असतं ते उत्पादन तुम्हाला त्या विषाणूजन्यमुळं काहीच येत नाही. कारण की आम्ही 2019, 20, 21, 22 ह्या 3-4 वर्ष ज्यावेळेस शेतकऱ्याकडे आम्ही पाहितलं तर त्यावेळेस त्यांना कुठं 5%, 10% म्हणजे उत्पादन आलेलं आहे. म्हणजे समजा जर एखादा शेतकरी बंधू 1000 कॅरेट काढत असला तर त्यांचे 150, 100 अशा कॅरेटवरच त्यांचं म्हणजे उत्पादन आलेलं आहे. म्हणजे विषाणूजन्याचा जर प्रादुर्भाव झाला तर कुठल्याही स्टेजला म्हणजे, आणि समजा जर 55व्या दिवसाला जर त्या टोमॅटोमध्ये विषाणूजन्य रोग आला तर तिथून पुढं हे 7 ते 10 दिवस किंवा काही व्हायरसेस 21 दिवसापर्यंत हे त्याचा इफेक्ट दाखवायला सुरुवात करतात, म्हणजे त्या प्लांटवर. आणि तिथून पुढं जे त्याला फळं येतात ते फळं पूर्ण बाधित होते, म्हणजे त्याची क्वालिटी राहत नाही. मार्केटेबल जे आपण जे फळ म्हणतो हे आपल्याला ते दिसत नाही. आता आपण सुद्धा बघा, ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो आपल्याला त्या फळावर अशा तिरंगी रंगाच्या रेषा झालेल्या दिसतात. ग्रामीण भागामध्ये ह्याला तिरंगा व्हायरससुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आत्ता जो नवीन तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये हे प्लॅस्टिक व्हायरस आहे असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे ज्यावेळेस आपण टोमॅटो आणला, चिरला तर तो आपल्याला चिरतसुद्धा नाही किंवा उकडाय टाकला तर तो उकडतसुद्धा नाही, म्हणजे आतून पूर्ण प्लॅस्टिकसारखं त्याला कवर झालेलं असतं. पण हा झाला ग्रामीण भागातला शब्द असलेला. पण ॲक्च्युली जर हे सायंटिफिकली जर बघितलं तर ह्याला सर्व व्हायरसचं कॉम्प्लेक्स म्हटलं जातं.
बरं.
म्हणजे हे 5-7 व्हायरस जे मी तुम्हाला सांगितले ह्याचं कॉम्प्लेक्स झाल्यामुळं ह्या फळामध्ये हे विकृती समजा व्हायरसची विकृती आल्यासारखं आपल्याला दिसतं आणि त्याच्यामुळे हे सिम्पटम्स आपल्याला अशा पद्धतीने झालेले दिसते.
आता आपण म्हणालात की वेगळ्या वेगळ्या स्टेजमध्येही त्याचं हे असतं, तर आपण वेगळ्या वेगळ्या स्टेजचा उल्लेख करताना आपण प्राथमिक अवस्था यामध्ये काय नेमका प्रादुर्भाव या विषाणूजन्य रोगाचा टोमॅटो पिकावर होतो?
आता ह्याच्यात जर बघितलं प्राथमिक अवस्था म्हणजे ह्याच्यात जर बघितलं टोमॅटोमध्ये ह्या प्राथमिकमध्ये बियाण्यामार्फत येणारे जे व्हायरसेस आहेत हे प्राथमिक अवस्थेतले, म्हणजे ज्यावेळेस रोपवाटिकेतूनच त्याचा प्रादुर्भाव जर झाला तर ते आपल्याला त्याच्यामध्ये प्रादुर्भाव होतो आणि रोपामध्ये रोपवाटिकेतच ते आपल्याला प्राथमिक अवस्थेत त्याचा प्रादुर्भाव झालेला दिसतो आणि तिथंच रोप लगेच डायरेक्टली म्हणजे मेलेले किंवा त्याचं इन्फेक्ट झालेलं दिसून येतं.
बरं, आणि मग पुढच्या ज्या काही अवस्था आहेत द्वितीय किंवा त्या पुढच्या, तर त्यामध्ये कसं काय हे रोग दिसतात आणि त्याच्यावर उपाययोजना काय?
हां, आता द्वितीय अवस्था जर बघितलं तर ह्याचं ट्रान्समिशन हे व्हेक्टरनी होतं, म्हणजे जे रस शोषणाऱ्या किडे आहेत मग त्याच्यामध्ये महत्त्वाचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि फुलकिडे ह्या ज्या 4 रस शोषणाऱ्या किडी आहेत महत्त्वाच्या, ह्याच्यामुळं हा सेकंडरी इन्फेक्शन जे आपण विषाणूजन्य रोगाचं म्हणतो ते होतं आणि ते कुठल्याही अवस्थेत होऊ शकतं. म्हणजे रोपं तुमचे बियाणे टाकल्यापासून उगून आल्याच्या नंतर 5व्या ते 7व्या दिवसाच्या पुढं ज्यावेळेस उगून येते 10व्या 12व्या दिवसापासून बी जर रस शोषणारी कीड त्या झाडावर जाऊन बसली आणि तिच्यात जर व्हायरसचे जर DNA RNA असले तर ते त्या हेल्दी जे रोप आलेले त्यात ते ट्रान्समिशन करू शकतात आणि मग तिथूनसुद्धा ते रोपवाटिकेतून आपल्या मेन शेतापर्यंत ते व्हायरसचं इन्फेक्शन जातं. कारण की तो DNA RNA ज्यावेळेस त्या प्लांटमध्ये जातो, ज्यावेळेस त्याला फेवरेबल कंडिशन भेटते त्यावेळेस त्याचं मल्टिप्लिकेशन होतं. कारण की व्हायरसचं मल्टिप्लिकेशन जे आहे म्हणजे त्याचे जे वाढ आहे ही त्याचं मुवमेंट ज्यावेळेस होती त्या प्लांटमध्ये त्यावेळेस त्याचं म्हणजे उत्पत्ती जास्त वाढत जाते. मग ज्यावेळेस त्याला फेवरेबल कंडिशन भेटेल त्यावेळेस हे व्हायरस वाढत जाते. म्हणजे रोपं उगल्यापासून 5 ते 7 दिवसाच्या अवस्थेत झाले उगल्याच्या नंतरचे, तिथून तुमचं झाड 100-120 दिवसापर्यंत कुठल्याही अवस्थेत सेकंडरीमध्ये ह्या रस शोषणाऱ्या किडीमध्ये किंवा व्हेक्टरमुळं होऊ शकतो. आता याच्यात तरसरी एक आहे. तरसरी म्हणजे काय की ज्यावेळेस आपले लेबर काम करतात किंवा शेतामध्ये काही काम चालू असलं तर एका झाडापासून दुसऱ्या झाडाला ज्यावेळेस काही रोपं बांधणे चालू असो किंवा काही असो तर त्यावेळेस इन्फेक्टेड झाडापासून हा व्हायरसचे सॅप जर आपल्या अंगाला कपड्याला लागले किंवा जे इक्विपमेंट तिथं शेतीमध्ये काम करणार आहे त्याला लागले आणि ते दुसऱ्या झाडाला ज्यावेळेस लागतं त्यावेळेस तो व्हायरसचा सॅप हा एका झाडाहून दुसऱ्या झाडाला हा तरसरीने ट्रान्समिट होतो. म्हणजे मग त्याच्यात मॅन असू शकतो तिथं लेबर काम करणारे किंवा काही जे इक्विपमेंट असते ते सुद्धा त्याच्यामध्ये कारणीभूत असू शकते.
आमची माती आमची माणसं.
खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, सखी सह्याद्री.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुन्हा प्रसारण दर बुधवारी सकाळी 9:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
आमची माती आमची माणसं.
एकूणच आपण रोग समजून घेतले, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या अवस्थेमध्ये कसे होतात अगदी सविस्तर आपण सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या टोमॅटो पिकात जे काही विषाणूजन्य रोग होतात याचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं?
हां, आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की शेतकरी बंधूंना ह्याच्यावरच सगळं त्यांचं टोमॅटोचं पीक अवलंबून आहे. तर मी रोपवाटिकेपासून बऱ्याच गोष्टी काही मी क्लिअर करत आलेलो आहे. रोप लागवड करताना सुद्धा एक काही गोष्टी सांगितल्या, पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस शेतात टोमॅटो जातो आणि शेतात टोमॅटो गेल्याच नंतर 25व्या दिवशी, 35व्या दिवशी किंवा पुढे एक 65-70 दिवसापर्यंत ह्या कुठल्याही स्टेजला जर हा टोमॅटोचा व्हायरस आला तर आपण पिकाचं संरक्षण कसं करायचं?
कसं करायचं?
तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की एकदा का तो व्हायरस आपल्या त्या झाडामध्ये आला तर आपल्याला त्या झाडातून त्या व्हायरसला बाहेर काढता येत नाही. आता आपण व्हायरसमध्ये माणसामधलं सुद्धा आपण बघितलं आहे की एखाद्या माणसात जर व्हायरस गेला तर आपण त्या माणसाला काय करायचो, आयसोलेट करायचो, म्हणजे क्वारंटाईन करायचो की बाकीच्या लोकांपासून त्याला वेगळं करायचं. तसं आपण झाडाला कसं करायचं हा एक प्रश्न आहे. तर झाडाला एकच प्रश्न आहे की जर तुम्हाला मी जे सिम्पटम म्हणजे जे प्रादुर्भाव झालेले जे सांगितलं तर तसं जर झाड तुम्हाला अर्ली स्टेजला जर आयडेंटिफाय झालं तर झाड उपटणे आणि त्याला डिस्कार्ड करणे म्हणजे त्याला जाळून टाकणे, म्हणून बाकीच्या झाडांचं आपण त्यावेळेस संरक्षण करू शकतो. हा एक महत्त्वाचा उपाययोजन आपल्याला त्याच्यात करता येतो. पण हा उपाययोजन करताना पहिल्यांदा त्याचे प्रायमरी सिम्पटम्ससुद्धा शेतकऱ्याला ते लक्षात आले पाहिजे, तरच आपण त्या झाडाला ते आयसोलेट किंवा त्याला बाहेर काढून आपण नायनाट करू शकतो. समजा त्याच्यावर काही प्रादुर्भाव व्हायचे आपल्याला, किंवा एक दुसरं की आपल्या आसपासचा जो एरिया आहे म्हणजे जिथं समजा टोमॅटो घेतात किंवा जे बाकीच्या सोलॅनेसी फॅमिली जिथं घेतलेले असतात अशा पिकामध्ये व्हायरसचा जर प्रादुर्भाव आपल्याला म्हणजे पूर्वी किंवा त्याच्या अगोदर लागवडीच्या अगोदर जर बाकीच्या पिकामध्ये झालेला असला तर आपल्याला पहिल्यापासून उपाययोजना म्हणजे रस शोषणाऱ्या किडीचं नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. मग ते टोमॅटोमध्ये वेगवेगळ्या रस शोषणाऱ्या किडी ज्या आहेत, मावा, तुडतुडे, फुलकिडे ह्या ज्या किडी आहेत ह्यांचं आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी लागवडीपासून निंबोळी अर्कची फवारणी, त्याचबरोबर जे एरंड तेल आहे किंवा बाकीचे जे काय तेल आहेत किंवा काही हॉर्टिकल्चर ऑइल आहेत ह्याची आपल्याला एक 3 ते 5 दिवसाच्या अंतराने फवारणी झाली पाहिजे. तर त्याचबरोबर चिकट सापळे म्हणजे ह्या ज्या किडे आहेत ह्याच्यासाठी आपण निळ्या, पिवळ्या, पांढऱ्या कलरचे, काळ्या कलरचे असे हे चिकट सापळे एकरी कमीत कमी 40 पासून 200पर्यंत आपल्याला त्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे. पिकाच्या हाईटनुसार हे 15 ते 30 सेंटीमीटरच्या हाईटवर हे आपल्याला लावणं गरजेचं आहे. हे लावल्याच्या नंतर आपण त्याच्यावर किती किडे जमा झालेत, जर ते फुल भरलं असलं 2 दिवसात तर आपल्याला ते रिप्लेससुद्धा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस झाडं बांधत आहेत तर त्यावेळेससुद्धा ते लेबर किंवा तिथं जे काही इक्विपमेंट वापरणार आहात त्याचं आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे किंवा ते निर्जंतुक करून वापरणं गरजेचं आहे. आपण जे निर्जंतुक करण्यासाठी गरम पाण्यात ते इक्विपमेंट बुरणे, त्याच्यानंतर वापरणे, आपलं हात वगैरे सॅनिटाईज करून पुढच्या झाडांना हे करणे. त्याचबरोबर दुसरं किडीचा प्रादुर्भाव जर दिसत असला तर ज्या लेबल क्लेमनुसार ज्या काही कीटकनाशक आहेत म्हणजे टोमॅटोसाठी ह्याची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे त्या त्या किडीनुसार. त्याचबरोबर जर बघितलं की मी अगोदर सांगितलं की रोपं निवडताना आपल्याला 20 ते 28 दिवसाचेच हे आपल्याला निवडणं गरजेचं आहे. आणि त्या पिकाला लागवड केल्याच्या नंतर 98% ह्युमिक ॲसिड आपल्याला 1 किलो किंवा 1 लिटर आपल्याला त्या पूर्ण 1 एकरच्या शेताला देणं गरजेचं आहे. म्हणजे जेवढं पीक आपल्याला हेल्दी ठेवता येईल तेवढं आपण जर ते टोमॅटोचं पीक हेल्दी ठेवलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या टोमॅटोचं उत्पादनसुद्धा करता घेता येतं. त्याचबरोबर दुसरं जर बघितलं तर जे मायक्रोन्यूट्रंट आहेत मग सूक्ष्म अन्नद्रव्य हे आपल्याला त्या पिकावर 25 दिवसाच्या अंतराने, म्हणजे जमिनीची पोत बघून 20 ते 25 दिवसाच्या अंतराने आपल्याला हे रिपीट फवारणं करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर रोपं लागवड करत असताना ज्या शिफारसीत असलेले रोप संख्या आहे एवढीच आपल्याला त्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस जर शेतकरी बंधूंनी राबवली तर आपल्याला हमखास ह्या विषाणूजन्य रोगापासून ह्या आपल्या टोमॅटोचं संरक्षण करता येतं. आता हे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणजे काय, म्हणजे मी ह्या जेवढ्या मी जे आत्तापर्यंत ज्या सगळ्या मेथड सांगितल्या ह्या आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. जेवढे जैविक खतं, जैविक बुरशीनाशकं, जैविक कीटकनाशकं ह्याचा आपल्याला जेवढा वापर करता येईल एवढा जर जास्त केला तर आपलं टोमॅटोचं पीक हे हेल्दी राहील आणि त्याचबरोबर टोमॅटोमध्ये येणारे जे विषाणूजन्य रोग आहेत हे आपल्याला व्यवस्थितरित्या मॅनेज करता येते.
नक्कीच, फारच छान सर. जाता जाता काय संदेश देणार आहात?
आता जाता जाता एकच मी शेतकरी बंधूंना संदेश देईन की ह्या वर्षीचा आपला उन्हाळी टोमॅटो आता जानेवारीपासून लागवड सुरू होईनच, तर ह्या लागवडीमध्ये म्हणजे ह्या वर्षीसुद्धा मला एक खात्री वाटते की म्हणजे जो एरिया आहे हा ह्या वर्षीसुद्धा काही प्रमाणात वाढलेला दिसत, कारण की ज्या शेतकरी बंधूपर्यंत उपाययोजना म्हणजे आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून देत असतो तर त्या जर शेतकरी बंधूंनी फॉलो केल्या तर ॲटोमॅटिकली ह्या टोमॅटो व्हायरस आपल्या म्हणजे महाराष्ट्रात जो 3-4 वर्षामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे हा कमी आपल्याला करता येईल. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातलं जे पहिलं जे समजा 18-19ला आपल्याकडे जे टोमॅटोचं क्षेत्र होतं हे हमखास ह्या वर्षीसुद्धा वाढलेलं दिसत.
नक्कीच सर, आपण इतकी छान माहिती दिली तर शेतकरी बांधव नक्कीच भरपूर आरोग्यदायी आणि चांगले असे गुणवत्तापूर्ण टोमॅटो याचं उत्पादन घेतील अशी आशा करूया. आज आपण इथे आलात आणि छान पद्धतीने विषय समजून सांगितलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.